नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून जिल्हा वाहतूक शाखेच्या वतीने वणी येथील कर्मवीर थोरात महाविद्यालय आणि आदर्श इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये रस्ते अपघात जनजागृती अभियान कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाचा उद्देश विद्यार्थी आणि नागरिकांमध्ये वाहतूक नियम व सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण करणे हा होता. या अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांविषयी सखोल माहिती देण्यात आली. यामध्ये गाडी चालवताना सीट बेल्टचा वापर करणे, दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे, तसेच गाडी चालवताना नशापान आणि मोबाईलचा वापर टाळणे यांसारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर भर देण्यात आला. रस्ते अपघातांची कारणे आणि ते टाळण्यासाठी घ्यावयाची काळजी याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SN Shinde, उपप्राचार्य डॉक्टर YM Salunke, स्कूलच्या मुख्याध्यापिका, प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला ग्रामीण पोलीस निरीक्षक दत्ता चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुनील माळी, पोलीस हवालदार अमोल घुगे, पोलीस हवालदार सचिन गीते, पोलीस नाईक दिनेश पाटील, पोलीस शिपाई सचिन राऊत तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होते. या अभियानामुळे वाहतुकीचे नियम पाळण्याचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून देण्यास मदत झाली. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.